नमस्कार मित्रांनो, आता हे राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, उद्धव ठाकरे गट, राहुल गांधी काँग्रेसवाले, हे सत्तर वर्षापासून काँग्रेसमध्ये सत्तेमध्ये होते. यांनी शेतकऱ्यासाठी काहीच नाही केलं, यांना यांची घरं भरले. आणि आता दहा वर्ष फक्त भाजप सत्तेमध्ये होतं, तर त्यांनी सत ते शेतकऱ्यासाठी काय केलं इथून बघा. हे सौर ऊर्जा, अरे शेतकऱ्याची काळजी करणार फक्त भाजप आहे. रात्रीच्याला लेकरं बाळं सोडून रातचं पाण्या भरायला जाणं सोपं नाही. म्हणायला काय लागतं, भाजपनं काय केलं, भाजपनं काय केलं, भाजपनं काय केलं. हे पहा तुम्ही आता, हे बघ बटन टाकलं कसं पाणी फिरतं घरारा. हे पहा विकास भाजप, भाजपचा विकास पहा रे काँग्रेसवाले हो. हे बा हे बटना, हे बा हे बटना, आता कसं पाणी मारतंय बा. अरे लोकाला चिवत्या नका बनू रे, चिवत्या बनाची एक पद्धत राहते. आणि मराठवाड्यातील आणि विदर्भातली शेतकऱ्याला बी विनंती, आपला काही विकास नाही झाला राजा हो, विकास झाला फक्त पश्चिम महाराष्ट्राचा. तिकडल्यासाठी त्यांचा आटापिटा चालू आहे. आपण कोरडेची कोरडे आणि आपल्याला चिवत्या बनासाठी आता हे फॅक्टर घालून दिलं आहे. पण जनतेला विनंती आहे की त्यांनी या फॅक्टरला बळी पडू नका. ते दोन हजार चोवीस नाही, दोन हजार अठ्ठेचाळीस लोक जरी ते विरोधात असले पश्चिम महाराष्ट्रातले लोक, तर त्यांना काय फरक पडत नाही हो. फरक आपल्यासारख्याला पडतो आणि आपण विकासापासून वंचित राहतो. साधा समृद्धी महामार्ग गेला तर त्या लोकाला विचारा त्याची किंमत काय, किती पैसे आले चिक्कार आणि मोकार. हे पहा पाणी, भाजपवाल्याचं पाणी पहा, सौर ऊर्जानं पाणी भरतो राजा. हे बघ, भाजप सरकार आहे म्हणून आम्ही सुखी आहे. काँग्रेसवाल्यांनी काय नाही केलं, चिवत्या मारल्या, चिवत्या बनवलं. हे विनंती आहे सगळ्या मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना, असा विकास होणार नाही आणि आणखीन बी विकास होईल, पण थोडा दम मारा हो. तुम्ही लगेच भावनिक होऊ नका, विकासावर चला आणि सत्तेवर चला, विजय आपलाच राहणार आहे, भारतीय जनता पार्टी व महायुतीचा.